म्हणा. बस रुपाली व गाडी तर बस.
बॅलिस्टर साहेब आले, बॅलिस्टर साहेब आले, आता तरी पाय ग. बॅलिस्टर साहेब आले, आता तरी पाय ग. रमा जाय ग माय, रमा पाय ग. रमा जाय ग माय, रमा पाय ग. मग बॅलिस्टर साहेब आले चौकात, तर एक माणूस रमाबाईकडे आला आणि तो रमाबाईला सांगू लागला का रमाई, साहेब आले, त्या चौकात साहेबाचं भाषण आहे. तर मग रमाबाई म्हणते का साहेब कसे आहात, कसे दिसतात? तर या याच्यातून ऐका. गळ्यात आहे टाय, कमरेला पट्टा भारी. गळ्यात आहे टाय, कमरेला पट्टा भारी. डोळ्याला आहे चष्मा, तो बूट मोठा भारी. डोळ्याला आहे चष्मा, तो बूट मोठा भारी. सुटाबुटात भीम उभे, सुटाबुटात भीम उभे, भाषण देतात ग. रमा जाय ग माय, रमा पाय ग. रमा जाय ग माय, रमा पाय ग. मग त्या माणसाला रमाबाई काय म्हणते? तिथं कशी मी जाऊ, वस्त्र नाही अंगाला. तिथं कशी मी जाऊ, वस्त्र नाही अंगाला. फाटके माझे लुगडे, काय सांगू मी साहेबाला. फाटके माझे लुगडे, काय सांगू मी साहेबाला. वाट पाहतात साहेब तुझी, वाट पाहतात साहेब तुझी, माझी रामू दिसत नाही ग. रमा जाय ग माय, रमा जाय ग. रमा पाय ग माय, रमा जाय ग. भीम माझा कोहिनूर हिरा, असा होणार नाही दुसरा. भीम माझा कोहिनूर हिरा, असा होणार नाही दुसरा. भीम कायदे पंडित माझा समाजाचा उद्धार केला. भीम कायदे पंडित माझा समाजाचा उद्धार केला. साऱ्या जगाचा बाप माझा भीमराव झाला ग. रमा जाय ग माय, रमा जाय ग. रमा जाय ग माय, रमा जाय ग. भीमरमाचं गाणं लिहिलं विजय भाऊन. भीमरमाचं गाणं लिहिलं विजय भाऊन. परवीन आहे इथं माझ्या जवळ बसून. परवीन आहे इथं माझ्या जवळ बसून. भीमबुद्धाला रमाईला, भीमबुद्धाला रमाईला जोडतो दोन्ही हात ग. रमा जाय ग माय, रमा जाय ग, रमा जाय ग माय, रमा जाय ग. बॅरिस्टर साहेब आले आता तरी पाय ग. बॅरिस्टर साहेब आले आता तरी पाय ग. रमा जाय ग माय, रमा जाय ग. पाणी वाळ ग माय, पाणी वाळ ग.